अरे आज काय नक्की विषय झाला, कट्ट्यावर कोणच नाही लागा, चिक्या नाही, तो बाब्या तर कुठं गायब झाला काय दिसेना झाला. आणि तो काय चिक्या चिक्या अरे चिक्या पण नाही लागा, काय कळना झालं. एकदा शाळेतला फोन लावतो. ए कुठं आहे रे शाळेपाशी, ये की वर कट्ट्यावर बसायला. बरं ये ये लवकर ये, पाच मिनिटात नाही ये लवकर. काय नाही आता परत्या पण दिसेना झाला, परत्या पण येतो म्हणलाय, काय करतंय काय माहित परत्यान तो बबला येतोय, बघू आता काय होतंय.
कुठं गेली ते?
मग भावा काय मग दिवाळी पंधरा हजारचं फटाकडे घेऊन आलोय बघ आत्ताच.
काय बघ निवांत दिवाळी चालला चांगला. पंधरा हजारचं फटाक नाद केलाच लागा तू.
हो, नादच केला, टॉपचा विषय केला.
बाबा यंदा पंधरा हजार रुपयाचे कपडे घेतले नुसती. आर होय, दिवाळीला आता बघ की ना क्विकच घालून येतो बघ.
पंधरा हजारचे कपडे टॉपचाच विषय केला दिसतो की लागा तू.
टॉप पैसे खट्ट हा. कपड्यात कपड्यात कसं चकाकतंय बघ नुसतं आता.
नाद करणार लागा तू, एकदा ह्या गलीला, एकदा त्या गलीला, एकदा त्या गलीला,
आहा.
जोरात काम.
तू काय ह्याचं अवघडच काम आहे सगळं. आणि परत्याचा काय विषय, परत्या बोल ना का म्हण, परत्यानं खरेदी केल्या का नाही काय?
काय अरे केले की मी पण पाच हजाराचे कपडे घेऊन आलो.
पाच हजारचे कपडे तू घेतले ते यंदा दिवाळी जोरात दिसतं बरं का सगळ्यांची.
मग काय मग
चिक्या तू काय केले?
मी आलोय आत्ताच बघ कपडे घेऊन चार हजाराची. फटाकडं आणलं दोन हजाराचं आपलं. जोरात आहे दिवाळी.
दिवाळी जोरात आहे मग सगळ्यांची दिवाळी जोरात दिसते.
हम्म.
काय विषय झाला? काय केलं नाही. प्रथमेश अरे काय झालं रे?
काय रे? अरे आपण आपली आपली दिवाळी करतोय, पण त्या पोरांचं काय रे? हा त्यांना काय कपडे बिपडे कोण घेते का?
अरे पण तू कशाला कोणाचं पण टेन्शन घेतोयस, आपल्याला बिना टेन्शन, आपण कशी दिवाळी केल्या तुला माहिती आहे, आपलं आपल्याला माहिती आहे.
बराबर. आपलं आपलं.
दुसऱ्याचं कशाला टेन्शन घ्यायचे राव.
काय हे बोलायला लागलाय काय हे?
होय, आपलं झालं बाद.
येड आहे.
अरे काय नाही बाबा तुमचं.
प्रथमेश अरे थांब, अरे प्रथमेश हे
ए यार थांब.
थांब.
ए
प्रथमेश
गेलं.
परतेला का मला वाटत वाटत का रागाने गेलेला का? मी जातो तिच्या बरोबर. हे परत्या थांब.
अरे
शिवाजी महाराजांचं नुसतं कोणी बरं हा ते
प्रथमेश थांब की अरे. आ प्रथमेश थांब थांब. प्रथमेश अरे थांब की थांब. अरे थांब की थांब. तिथनं रागानं कसा उठून आला?
अरे मला लय वाईट वाटतंय रे, त्या त्यांचं चित्र माझ्या डोळ्यासमोरून जाईना झालं.
असू दे आता काय करायचं आपण बघ.
अरे माझ्या आईनं मला दोन हजार रुपये दिले फटाकडा आणायला, त्यातले मी त्यांना हजार दीड हजार रुपये देतो.
बघ चल दोन वेळा.
बरं चल.
बघ ना, आपण एवढं चांगलं घर असून, घालायला कपडे असून पण आपण कधी खुश नसतो. आणि यांचं काय रे, यांनी यांचं दुःख कोणाला सांगायचं?
अरे पण असे कितीतरी लोक या दे- देशात आहेत.
हे सगळं माहिती आहे मला, पण हे पण माहिती आहे की मी सगळ्यांची मदत करू शकत नाही.
पण तू एवढा का विचार करतोस त्यांचा?
कारण भावा, यांच्या भावना मी चांगल्या समजू शकतो रे. मी पण गरीब बघितले रे.
भावा, तू म्हणतोस ते सगळं मला पटलं. चल त्यांची मदत करू.
चल माझ्यावर.
सारे मुलांना कपडे घेतलेत, मला द्या.
कधी रे बाळा?
आजच.
आता दिवाळी आली, मला बी समजत, पण पैसे नेणार आहे बाळा सध्या? हा.
मला पाहिजे माझे पैसे.
आता हे कामाचं असं येणार आहे बाळा, घेणार आहे मी तुला कपडे. हा, पैशाची अडचण येणार बाळा.
ओके कर देतो.
चल.
घरात कोण आहे? पडेल आत ये की.
काय रे दादा, काय काम काढ?
काय ना दादा, असंच दिवाळीचा सण आलाय त्यामुळं असं.
असं का, बरं.
काय ना दादा, मागाशी मला तुमचा मुलगा रस्त्याने जाताना दिसला.
हं.
त्या पायात काही चप्पल नव्हते, घालायला कपडे नव्हते. मला माझ्या आईने दोन हजार रुपये दिलेत, त्यातले मी त्याला एक दीड हजार रुपये देतो. एक मदत म्हणून नाही तर माझा छोटा भाऊ असल्याप्रमाणे त्याला एक दीड हजार, त्याची पण दिवाळी साजरी होऊ द्या. त्याला कपडे घ्या दादा पैसे.
नको दादा, दादा राहू दे.
अहो घ्या दादा.
नाही नाही दादा, कष्टाचे पैसे घेतो आम्ही दादा, याचे पैसे नको. जर मी तुमच्याकडे काम केलं असतं, काही कष्ट केले असते तरच पैसे घेतले असते दादा. हे नको दादा, पैसे राहू दे तुम्हाला दादा.
अहो दादा, माझा लहान भाऊ म्हणून त्यामुळे.